मंडळ आहे ते नामशेष करून पणन मंत्री म्हणजे अर्थात तुमच्याकडे ते सर्व सूत्र येणार, या संदर्भातला काय नेमका निर्णय झाला आहे आणि काय?
मागच्या काळामध्ये मार्केट ऑफ नॅशनल इम्पॉर्टन्स, राष्ट्रीय दृष्टिकोनातनं जे महत्त्वाचे मार्केट आहे, या संदर्भातलं एक धोरण महाराष्ट्र सरकारने आमच्या विभागाच्या माध्यमातून स्वीकारलं. त्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरचं एक मार्केट हे निर्माण करण्याचा आपला संकल्प आहे. परंतु एक अफवांचं पीक चाललेलं आहे की हे मार्केट ते मार्केट बरखास्त होणार, हे खोटं आहे. याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही. काही लोकांनी जाणीवपूर्वक या विषय संदर्भात अफवा फैलवल्यात, असा कुठलाही विषय नाही. कुठल्याही मार्केट कमिटी बरखास्त करण्यासंदर्भात आज तगात निर्णय झालेला नाही.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.